अलिबाग समुद्रकिनारी रायगड टाइम्स आर्टी फाउंडेशनकडून दर शनिवार आणि रविवार बीच शोचे आयोजन करण्यात येते. या व्यासपीठावरून स्थानिक कलाकार कला सादर करतातच, परंतु पर्यटकांनाही यावेळी आपली कला सादर करण्याची संधी मिळते. अलिबाग समुद्रकिनाऱ्यावर सुरू झालेल्या या बीच शोमध्ये परदेशी पाहुण्यांनी मराठी गाण्यावर ठेका धरलाय. जर्मनीवरून काही विद्यार्थी कोळी मच्छीमार या विषयासंदर्भात माहिती घेण्यासाठी अलिबागला आले होते. त्यावेळी गायक लाभेश पाटील आणि पूजा पाटील या स्थानिक कलाकारांनी गायलेल्या कोळी गीतांवर त्यांनी ठेका धरलाय. यावेळी मराठी गाण्यांवर नाचणाऱ्या परदेशी पाहुण्यांना पाहण्यासाठी इतर पर्यटकांनी देखील मोठी गर्दी करत गाण्यावर ठेका धरला.
आई तुझी पालखी कोणी सजविली गो, आई तुझी पालखी, गो आई तुझी पालखी कोणी सज, तुझ्या घरात आलो या आज फिरून बांधा आलो या, अरे समद्या पोरात म्याल जोरात रंगात आलो या. पावली अग्रिया लोकाना गो कोलिया लोकाना. या बात.
हॅलो, क्या बात.
आई माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावली, माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावली. न पावली अग्रिया लोकाना गो कोलिया लोकाना, पावली अग्रिया लोकाना गो कोलिया लोकाना, रिया लोकाना गो कोलिया लोकाना, पावली अग्रिया लोकाना गो कोलिया लोकाना.
क्या बात.
आई तुझं देऊल कोणी बांधिलं गो, आई तुझं देऊल कोणी बांधिलं गो, आई तुझं देऊल कोणी बांधिलं गो, आई तुझं देऊल कोणी बांधिलं. न बांधिलं पाच पांडवानी गो अर्जुन बांधव.
Thank you very much for having us. It's an honor for us to be here and to learn more about Alibag and about India in general.
We not only enjoy your people, but especially your food, and we hope we will come back any soon. Thank you for having us.
I think she just mentioned everything perfectly. It's amazing to be here, and the hospitality we get here, it's amazing. So yeah, thanks a lot again. Thanks for having us and have a great night. Thank you.